नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
कोठे यांनी शुक्रवारी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेऊन शहर विकासाबाबत चर्चा केली. शहर मध्य विधानसभेचे आमदार झाल्यापासून आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रथमच सोलापूर महानगरपालिकेला भेट देत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनीही आमदार देवेंद्र कोठे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर पाणी पुरवठ्यासाठी वरदान ठरणाऱ्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाच्या पूर्णत्वाबाबत सविस्तर चर्चा केली. दुहेरी जलवाहिनीचे काम लवकरात लवकर पूर्ण झाले तर शहराच्या पाण्याचा मोठा प्रश्न संपणार आहे. त्यामुळे हे काम त्वरित पूर्ण करावे, अशा सूचना देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना दिल्या. स्मार्ट सिटीची कामे, शहरातील कचरा, पाणी व्यवस्थापन, विद्युत व्यवस्थापन, स्वच्छता आदी विषयांवर उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा केली. शहर विकासाबाबत महाराष्ट्र शासन पातळीवर येणाऱ्या तांत्रिक अडचणी जाणून घेऊन त्याबाबत मुंबई येथे जाऊन योग्य समन्वय साधत प्रश्नांची सोडवणूक करणार असल्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना आश्वस्त केले. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तात्काळ सोडवल्या जातील, असे आश्वासन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिले. याप्रसंगी भाजपचे माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख, सोलापूर महानगरपालिकेचे स्थायी समिती माजी सभापती विनायक कोंडल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर आदी उपस्थित होते.